रेड, हा ब्लू आणि हा येलो. ठीक आहे. आता आपण काय करणार, रेड आणि ब्लू दोन्ही मिक्स करणार. जसं आता आपला इथे हा ट्रायंगलच झाला. ओके, फक्त त्याच्यात काय केलं त्यांनी, व्यवस्थित मांडणी केली जेणेकरून कोणते पण पॅरामीटर्स. आता काल आपण एक विरुद्ध चित्र बघितलं, येलो इकडे आलता, ग्रीन तिकडे गेला. आता आपल्या डोक्यात त्यासाठी मी काय सांगितलं की आपण पूर्ण स्टडी करताना प्लॅन काय करा, 0.1 काय ॲश आहे, 0.5 काय मॉगनी, बिलकुल ह्याच पद्धतीने कॅरी करायचं. असं नाही करायचं की चला 0.1 0.2 हे नंबरिंग तुम्ही करणार ना. मे बी कधी कधी काय होतं, एखाद्या समजा तुम्ही जर लॉरियलला फॉलो करा, लॉरियलचं पॅरामीटर वेगळे, वेलामध्ये जर ह्या सलूनमधून तुम्ही दुसऱ्या सलूनला गेला, वेलामध्ये त्यांचं काय केलं, त्यांनी पॅरामीटर थोडेसे चेंज केले. इकडं 2 नंबरचा 0.2 इरिडेसेंट असेल तर त्यांचा 0.2 गोल्ड असेल, हे चेंज आहे. म्हणून आपल्याला काय करायचंय की हे नंबरिंग त्याच्या आयडेंटिटीनुसार कन्फर्म ब्रेनला प्रिंट करून टाकायचं. ते चेंज नाहीये, फक्त खालीवरी झालेली. आणि आपल्याला बाहेर काम करायचंय किंवा स्वतः बी सलून रन करायचे, ते एक नाही 4 क्लायंट ठेवायलाच लागते. क्लायंटच्या रिक्वायरमेंट असतात, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असतात. काय काय जणांचं काय होतं, लॉरियलवर एक्सपर्टी होती तर कोणाची वेलामध्ये क्वालिटी चांगली प्रिंट होती, त्याला शॉर्टस्कॉपचं जमणारच नाही. असं नाही की एकाच व्यक्तीला सगळंच जमल किंवा एकाच व्यक्तीला सगळंच कॅल्क्युलेशन येतं होतं, पण कोणतं कमी होतं कोणतं जास्त होतं. आपण आपल्या पद्धतीनं जो स्टडी दिलेला आहे हा क्लिअर कट प्रिंट करून टाकायचा. आता बघा, हा आपण रेड घेऊ, यामध्ये फक्त मिक्सिंग आपलं सेम 1:1. ठीक आहे, यामध्ये आपण टाकू ब्लू. झाला चेंज. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट घेऊ. मांडताना पण आपल्याला या पद्धतीनेच मांडायला सोपं जातं. ओके, हा झाला आपल्याकडं व्हायलेट.
Violet,
आता आपण ब्लू प्लस येलो करू. ब्लू प्लस झाला ग्रीन.
green,
हा कोणता कलर आहे?
violet,
secondary. हे आपले कोणते हे प्रायमरी.
primary,
आता सेकंडरी मध्ये इथं कुठला आला हा?
violet,
violet.
Violet.
इथं ब्राऊन दिसायला लागलं.
इकडे डाऊन साईडला कोणता आला?
ब्राऊन दिसतो.
ओके, ठीक. आपण आता नंबर 3, रेड येलो.
Yellow.
थोडाफार 19-20 होईल, समजून घ्या तेवढं तुम्ही.
Orange.
आता हे लिक्विड आहे. हे आपलं जे म्हणणं होतं की आपल्याला याच्यावरती आपण पेपरवरती पण करता येईल. ठीक आहे.
Orange.
हा झाला ऑरेंज. सिमिलरिटी दिसती का चेंज दिसतोय?
Change.
सारखेपणा नाही दिसत,
नाही.
वेगळा वेगळा दिसतो ना. हा पण वेगळा दिसतो, हा पण वेगळा दिसतो. करेक्ट. आता आपल्याकडे हा Orange,
Orange.
Orange.
इथं काय आहे आपलं
Secondary.
Secondary colour.
Secondary. Okay, last आपण आता
Red, blue plus yellow.
कुठला कलर बघणार?
Brown. Blue.
Tertiary.
Tertiary.
Red आणि व्हायलेट.
Violet.
Red आणि व्हायलेट काय होणार? Red violet.
Red violet.
का बरं?
Primary colour.
Primary red आहे आणि याच्यामध्ये ऑलरेडी 50% रेड आहे, बरोबर आहे ना?
Red.
हा जनरेशन कोणाचा आहे? ह्या दोघांचा, म्हणजे 50% ऑलरेडी याच्यात रेड आहे. आपण आता प्रायमरी रेड घेऊ, थोडा हा कमी बनवणार आहे कारण याच्यामध्ये राहायला पाहिजे थोडा. दिसतोय चेंज? हा पण चेंज दिसतोय, हा पण चेंज दिसतोय आणि हा पण चेंज दिसतोय. ठीक आहे. आपला त्याच्यानंतर कुठला येणार? ब्लू आणि
One.
Violet.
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 Blue आणि व्हायलेट.
Violet.
हा ब्लू व्हायलेट दिसणार. रिफ्लेक्शन ब्लूचे, याचे रेडचे रिफ्लेक्शन जास्त जाणवते, याच्यात ब्लूचे जास्त जाणवते. ओके, आता कोणता जाईल?
Yellow.
Blue आणि green.
Green.
Blue green, blue green.
Green. सरांचे आयटम्स.
आता ह्या ग्रीन मध्ये आणि ह्या ग्रीन मध्ये डिफरंट दिसतो काय? जास्त दिसतं कमी दिसतं? ब्लू थोडासा, ब्लूचं सॅच्युरेशन थोडस फिलिंग होतं.
जास्त आहे.
मी काय थोडं काल आपण परवा दिवशी चर्चा कर, आपला स्टडी बरोबर करेक्ट करतो की राईट वे काय आणि रॉंग वे काय. ठीक आहे. आपण आता नेक्स्ट कुठला घेणार?
Yellow green.
Yellow
Green.
या ठिकाणी. Okay, yellow. आता हा पोपटी दिसतो ना, का बरं?
हो.
येलोचं प्रायमरी पोटेन्शियल जास्त आहे.
जास्त आहे.
सगळे चेंज दिसणार तुम्हाला, सिमिलर एकही येणार नाही. आता कुठला जाईल?
Yellow orange.
Yellow orange.
बनवल्यानंतर परत तयार करायचं.
Yellow Orange.
Orange.
Yellow काय?
Primary.
Primary. जागेच नाही. आता हा ऑरेंज दिसतो, पण ह्या ऑरेंज मध्ये आणि ह्या ऑरेंज मध्ये डिफरंट आहे.
फरक आहे.
लाईट आहे जरा, लाईट आहे.
हा कॅन्डी कलर मध्ये दिसतो प्रॉपर. मँगो मध्ये नाही का आपण म्हणतो मँगो ऑरेंज आणि कॅन्डी संत्रा ऑरेंज, फरक आहे ना.
हा हा.
आता कोणता जाईल?
Red orange. Red orange.
Red Orange.
Orange.
Red काय आपला?
Primary.
Primary, Secondary.
orange.
Secondary.
तयार झाला तर
तयार झाला तर
बघा,
टमाटर कलर.
हा प्रॉपर मँगो सारखा जाणवतो आपल्याला.
मँगो. हो, संत्रा.
हा थोडासा संत्रा सारखा, हा
संत्रा.
टरबूज.
टमाट्यावानी,
लाल
टमाट्यावानी.
नाही, टमाटर लय लाल असतं रे.
आणि हा पूर्ण रेड. म्हणजे बघा, याच्यात प्रॉपर सगळ्या कन्सेप्ट आपल्याला इथं प्रत्यक्षात पण बघता येतात.
सगळे फळं आले.
हा काय झाला?
Secondary.
Star,
Secondary.
Star.
बरोबर आहे. आता या ठिकाणी आपला इथे टर्शियरी हा कुठला आला?
Red violet.
Red orange
Red orange.
Red
नाही,
Red violet.
violet.
Red violet.
त्यानंतर हा कोणता आला?
Blue violet.
Blue violet.
Blue violet.
हा blue green,
Blue green. Blue white. Green. Yellow green. Yellow green.
Yellow green.
yellow green,
Yellow green. Yellow orange.
yellow.
माझा फोन कुठे आहे? आहे ना? नाही गेलो. Yellow orange.
हा Yellow Orange.
Orange. आणि red orange. Red orange.
ठीक आहे. आपण अजून एक बघितला होता.
Brown मध्ये कसं?
बस.
अजून एक बघितला होता.